तर ग्रामीण भागापर्यंत सगळा मराठा खवळला की राजकारणी लोक आपला फायदा घ्यायले. सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडायच्या असतात, काही धरायच्या असतात. मराठी सुद्धा आता त्यांना जशाल तसं उत्तर द्यायला लागले जागच्या जाग्यावर. मिशन 2024 धिंगाणा, सगळे पाडापाडी करून टाकले. आम्ही पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरात जाऊन किती दिवस आता काबाड कष्ट करायचे. आमचंही लेकरू अधिकारी झालं पाहिजे, तेही शिकलं पाहिजे, तेही स्वप्न बघते. त्यामुळं शहरापासूनचा मराठा सुद्धा खवळला आहे. तर ग्रामीण भागापर्यंत सगळा मराठा खवळला की राजकारणी लोक आपला फायदा घ्यायले आणि मी समाजासाठी त्या गोरगरिबांसाठी काम करतो आणि हे लोक मला टार्गेट करायला लागले. सत्तेत असून सत्ताधाऱ्यांनी काही गोष्टी सोडायच्या असतात, काही धरायच्या असतात, हे लावून धरतात. याच्यामुळे त्यांच्या विरोधात सुद्धा मराठ्यांचा, शहरातल्या मराठ्यासह खेड्यातल्या मराठ्यात प्रचंड रोष. मराठी सुद्धा आता त्यांना जशाल तसं उत्तर द्यायला लागले जागच्या जाग्यावर.
तर प्रामुख्याने तुमच्यावर जी टीका केली जाते भाजपकडून, सगळ्यांच्या मध्ये एक महत्वाची आरोप आहे की तुम्ही शरद पवारांची माणसं.
काय ते मी म्हणलं ते पागल झाले. काही दिवसांनी त्यांचं लयच अवघड व्हायचं अंदाज दिसतोय मला. लयच कोणत्या डॉक्टराला नीट होते नाही पण इतके भयान झाले, कळतच नाही की त्यांना काय झालंय काय नाही. चांगली गोष्ट आहे. मी म्हणतो मला आता काहीच वाटत नाही त्यांचं. मी माझं ध्येय क्लिअर केलेलं सध्या. मी तुम्हाला परवाच सांगितलं, तिसरा दिवस आहे सांगितलं, मी आता 7-8 दिवस त्यांना काय बोलणारच नाही. माझं ध्येय ठेवलं मी मराठा आरक्षण समाजाला मिळवून द्यायचं नसता आपलं पुरा फोकस मिशन 2024 धिंगाणाच, सगळे पाडापाडी करून टाकायची याची. सावधान 7-8 दिवसांनी बघतो कोण कोण मग असे धुतो ना नाही ग बसल्यावर का बोललेच नाही पाहिजे.
बरं, devendra fadnavis आणि काही महत्वाच्या नेत्यांनी अशी मागणी केली आहे की शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत, की मराठा समाजाला सगळे सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही. तुमचं काय मत आहे की शरद पवारांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे?
मला याच्या पलीकडे मी एक मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि devendra fadnavis साहेब आले होते. तर त्यावेळेस ती एक मला क्लिप ऐकू घातली काल बहुतेक कालच, की devendra fadnavis साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे. शरद पवार साहेब, uddhav thackeray साहेब आणि nana patole साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं.
क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा, कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवर करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कुणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसते, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे. लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. ते मनाना म्हणून आम्ही देणार, मग ते नाही म्हणले मग आमचं वाटोळं करता काय? ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळं करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
पाटील, थोडं कन्फ्युजन आहे याच्यामध्ये, क्लिअर करा. फार मोठं स्टेटमेंट आहे. फडणवीस शरद पवार आणि uddhav thackeray यांना म्हणाले की ओबीसीतून आरक्षण द्यायची तुमची भूमिका आहे, हे खरं आहे?
मी ऐकलं म्हणतो ना, मी ऐकलं म्हणून.
काय म्हणाले?
त्यावेळेस ते दोन व्हिडिओ होते त्याच्यात, तर ते असं म्हणाले की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तर शरद पवार साहेब, uddhav thackeray साहेब आणि nana patole साहेब असे नाव घेतले त्यांनी त्याच्यात. आणि त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय, तुमचं म्हणणं काय, द्यायचंय की नाही? मग ते त्यांनी तर स्पष्ट म्हणलं पाहिजे द्यायचं, आणि जर ते म्हणत नसतील तर वाट बघू. या मताची मराठी कोणाची वाट बघायची गरज नाही. ते म्हणले तर द्यायचं, नाही म्हणले तर नाही द्यायचं. त्या भूमिकेवर सरकारने राहायचंच नाही. आपण आपलं ठरवायचं, चल आम्हाला द्यायचं, तुम्ही नाही म्हणलात तरी आम्ही देणार, तुमचंच रूप बदलून जाईल.